सकाळचं वातावरण आहे, पावसाचंही वातावरण आहे बघा. मोठाच्या मोठा आहे, हा बघा कसला आहे. स्टार्टिंग आहे समोरपर्यंत, ती बघा तिकडं आहे, तिकडं आहे, पूर्ण भरपूर भेटले हे. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ मंडळी. मी कोकणी RUGVESH या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सरचे स्वागत आहे. मंडळी आज आहे आखाडी एकादशी आणि तुम्हा सर्वांना आखाडी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी आखाडी एकादशीला आमच्याकडे सैऱ्या अशी खूप रुजतात. तर मंडळी पुन्हा आम्ही एकदा चाललो आहे सैऱ्यांना, म्हणजेच काही ठिकाणी अळपी आणि रोवणं बोलतात. तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग. सकाळचं वातावरण आहे, पावसाचंही वातावरण आहे बघा. तर आम्ही चाललो आहे आमच्या हायस्कूलच्या इकडं, म्हणजे कुर्ली हायस्कूलच्या इकडे. इकडे समोर साहिल आहे, रोशन आहे, मी आहे, तिघं चाललो आहे. आत्ताशे वाजले सकाळचे सव्वा सा सव्वा सात झाले. ते इकडं कुर्ल्या शोधतोय. चला तर म्हणजे जाऊया आपण. तर आम्ही इथून स्टार्ट करतोय बघा, आतमध्ये चाललोय. तर म्हणजे आतमध्ये आहे बघा, पूर्ण जालीत आहे. इकडं आहे, इथं आहे, इकडे इकडे इकडं रोशन या, इकडे भरपूर आहे किंवा तिकडे दोन तीन आहे. एकाच ठिकाणी भरपूर आहे. ये इथं उपटं ये
नक्की येतात ते.
येतात आहे. थांबा तिथे एक आहे.
बघा एकाच ठिकाणी एवढी भेटले आणि समोर तिकडे दोन तीन आहे. पूर्ण आतमध्ये जालीमध्ये तीवर असून खाली व तिथं पण आहे. समोर जा, समोर आहे. हम्म ते बघा खाली पण आहे आणि पूर्ण पसावलेली आहे बघा, पूर्ण एकदम फुलेली. खाली तो तिथे म्हणजे हा बघा कुठं आहे, एकदम बांधात. हे बघा हे आहे ना एवढी आम्हाला ह्या एरियात भेटली. आणि तिकडे हे बघा दाखवतो, ही आहे ना ती इथून एवढ्याच एरियात. हे बघा किती भेटले, भरपूर. चला पुढे जाऊया आता. साहिल कुठं आहे? साहिलने आणलं नाही एवढी भरपूर. किती आणली साहिल? कल्लं आहे सगळं
करत आहे.
घे रे टाक.
वाच पिशवी पण धर अशी वाच.
तर त्या साईडला आतमध्ये एक दोन आहे, जाते पूर्ण जालीमध्ये. तिथे एक आहे. तर त्या साईडला साहिल बोलवतोय, म्हणतो हाय. तर बघूया किती आहे, किती भेटली. ब तरी भरपूर भेटली. धर माझी
तर आला चल. खालच्या भेटली का?
धर.
पिशवी भरली.
घरी जाताना तुझ्या देऊन बघ.
म्हणजे हो ता बघा भारी एक नंबर आहे, एकदम जाडा आणि मोठाच्या मोठा आहे. हा बघा कसला आहे, एक नंबर. ले बघू किती बघा आहे. इथून स्टार्टिंग आहे समोरपर्यंत. ती बघा तिकडं आहे, तिकडं आहे, पूर्ण भारी एक नंबर आहे. ते बघा ते वरती पण आहे.
अजून पिशवी रे खाल्लेली. माझं माझं कमर
तर मंडळी हे बघा एवढी एका ठिकाणी या जागेवर एवढी भेटली, इथं होती पिशवीभर तरी जास्तच आहे. हे बघा भरपूर भेटले. चल घे.
बाई छत्री
ही बघ ताई मी तिथे ठेवली होती.
आहे ना इथे? तुला भरा समजणार नाही. तसं ठेवला बघ.
माझ्या तरी पिशवी टाक, मी याला पिशवी आणणार.
ब्रँडेड आहे.
फाटेल ती भरपूर भरलीस तर. हे फाटलीच झालीच निदान वाटतं.
वडीत निदान ठरते. अरे मी जा अरे भेटत ती जाळीतच भेटत. छत्री घेऊन या.
मला बरोबर जा लागला त्या पिशवीत टाक. मी याला हे फाटली तर सगळा वाटोला करून टाकेल.
हे बास करूया आता हे.
बघा रोशनच्या हातात एक पिशवी आहे आणि ते पुढं साहिलच्या हातात एक पिशवी आहे. थांब दाखवतो, दाखव रे. हे बघा केवढे आहे, ही एवढे आहे. तुझी दाखव, ही पिशवी भरलेली आहे. चला आता तर मंडळी आता आम्ही चाललोय घरी. घरी जाऊन बघूया किती भेटले, दाखवतो तुम्हाला. म्हणजे आता घरी आलोय, बघा किती आहे दाखवतो. वर दोन पिशव्या भेटल्या एका पिशवीमध्ये बघा, दुसरी वर भरपूर भेटले हे.
हा. टाटलीच्या बाहेर पडले. हा कोणाला भेटला रे एवढा मोठा?
मला भेटला.
कुठे होता?
घाल वाटा घाल.
तीन मोठीकडे तीन एकदम कसली तगडी नाही काही तीन. असेल बघ कशात तरी असेल.
आता ह्याच्यात नाही घाल, नंतर शोधू.
अरे ह्याच्यात पण कधी हाय. लांब लांब घालायला पाहिजे. काय ते ये, काय ते ये.
अरे इथंच जवळ घाल.
आता तिघांना
वाटा घालून झालाय बघा, एका एकाला एवढा आलाय. हाय काय इकडं तिसरा.
लाईक.
तर मंडळी वाटा वगैरे सर्व घालून झालेला आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.